चालू करतो. आपल्याकडे वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल अठरा पाच दोन हजार चोवीस रोजी अ, जे मॅजेस्टिक सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये बी जी एस ज्वेलर्स नावाचं एक शॉप आहे. बी जी एस ज्वेलर्स नावाचं एक शॉप आहे. त्या शॉपच्या ठिकाणी साधारणतः बारा ते बारा सव्वा बाराच्या दरम्यान काही इसम त्या ठिकाणी चार ते पाच इसमांनी एंट्री केली त्या दुकानामध्ये आणि त्या ठिकाणी सोनं घेण्याच्या बहाण्याने आतमधील असणारे जे काही कामगार आहेत आणि त्या शॉपचे जे काही मॅनेजर आहेत त्यांना अ, बंदुकीचा धाक दाखवून आणि त्याचबरोबर त्यांना स्प्रे अ, तोंडावर मारण्याचा धाक दाखवून त्यांच्याकडनं जवळपास अ, तीनशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरी करून ते पळून गेलेले होते. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार सराणे यांनी क्राईम ब्रँचला पूर्णपणे याबाबतचे तपास करण्याबाबतचा आम्हाला पूर्णपणे आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही जवळपास क्राईम ब्रँचचे पाच युनिट या ठिकाणी काम करत होते. युनिट चार, पाच, सहा, ए डी एस व टू, एक्स्टॉर्शन एक, दोन आणि याची आपण जवळपास दहा पथके तयार केली होती. त्या पथकांनी आपण काल आपण तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे, सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आपण या आरोपितांचा शोध घेतला आणि हे जे काही आरोपित आहेत त्याच्यातले आपण नगर भिंगार या ठिकाणावरून, त्याचबरोबर चाकण या ठिकाणावरून आपण हे जवळपास सात आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक ज्युवेनाईल आरोपी आहे आणि जवळपास त्या आरोपितांच्याकडनं आपण सहाशे एक ग्रॅम सोने, त्याचबरोबर दोन दुचाकी, एक चारचाकी, सहा मोबाईल असा जवळपास अठ्ठेचाळीस लाख तीस हजारांचा ऐवज आपण जप्त केलेला आहे. या गुन्ह्याची पार्श्वभूमी पाहता या गुन्ह्याचे जे काही आरोपित आहेत त्यांचं पूर्व रेकॉर्ड आहे सिंहगड पोलीस स्टेशनचे चारशे साठ ऑब्लिक दोन हजार बावीस I P S तीनशे दोन अन्वये दोन आरोपींच्यावरती यापूर्वीचा गुन्हा दाखल होता. त्याचबरोबर या गुन्ह्याची पार्श्वभूमी जवळपास पंधरा दिवसापूर्वी या आरोपितांनी एकत्र येऊन हा कट तयार केला होता आणि हे ज्वेलर्सची रेकी केली होती आणि या ज्वेलर्सवरती त्यांनी ज्वेलर्स लुटण्याचा प्लॅन तयार करून त्याच्यामधून जे काही पैसे येतील ते समांतर विभागणी करून वाटप करण्यास त्यांनी ठरवलं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी काल हे केलेलं आहे. आणि त्याचबरोबर गुन्हे शाखेने हे जवळपास सात आरोपी अटक केलेले आहेत. इतर आरोपींचा शोध चालू आहे.
पुणे शहरातील बातम्या पाहण्यासाठी R B Marathi news subscribe करायला विसरू नका.